या बातमीचे प्रायोजक आहेत विठ्ठल दाजी पाटील महाविद्यालय सलगरे. आमच्याकडे B A, B Com, B S C या तीनही विभागात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी. आमच्या विद्यालयाची खास वैशिष्ट्ये: शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर गुणवत्ता यादीत आमचा नाव लौकिक. स्पर्धा परीक्षा, banking, railway, M P S C, U P S C व इतर स्पर्धा परीक्षेसाठी खास मार्गदर्शन कक्ष, चोवीस तास अभ्यासासाठी ग्रंथालय उपलब्ध. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करून गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याची आमची परंपरा. राष्ट्रीय, राज्य व विद्यापीठ पातळीवर क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग व योग्य मार्गदर्शन. तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आजच संपर्क साधा. प्रभारी प्राचार्य एम एस मगदूम, मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याण्णव शहाऐंशी पंच्याऐंशी.
salgरेत एक लाखाची दहीहंडी फोडली शिरोळच्या गोविंदा पथकाने. लावणी सम्राज्ञी हिंदवी पाटीलच्या अदाकारीने तरुण झाले घायाळ. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला स्पेशल रिपोर्ट. मिरज पूर्व भागाचे युवा नेते व राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार विजेते माननीय तानाजीराव पाटील यांच्या संकल्पनेतून व जय भवानी तरुण मंडळ सलगरे यांच्या वतीने मिरज पूर्व भागातील सर्वात मोठ्या दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी तब्बल एक लाख आठ हजार एकशे नव्वद रुपये बक्षीस ठेवण्यात आले होते व प्रेक्षकांच्या करमणुकीसाठी प्रसिद्ध नृत्यांगना हिंदवी पाटील यांचा लावणी शो ठेवण्यात आला होता. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते दहीहंडीचे पूजन करण्यात आले व विद्यमान भाजप नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. जयश्रीताई पाटील यांचा सत्कार सरपंच जयश्री पाटील यांनी केला तर सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार उपसरपंच रमेश चाळके यांनी केला. जमलेला जनसमुदाय पाहून सुरेशभाऊ खाडे म्हणाले, आम्ही पण शहरांमध्ये दहीहंडी करतो, पण अशी सलगरेसारखी दहीहंडी पाहायला मिळाली नाही, असे ते म्हणाले. कार्यक्रमात लावणी सम्राज्ञी हिंदवी पाटील यांनी एकावर एक अनेक गाणी सादर करून कार्यक्रमाला रंगत आणली होती. शिरोळच्या गोडीविहीर गोविंदा पथकाने मोठी कसरत करून मानाची दहीहंडी फोडली व जल्लोष केला. या कार्यक्रमासाठी बाजार समितीचे दिनकर पाटील, युवा नेते निरंजन आवटी, नगरसेवक बाळासो मुळीक व मिरज पूर्व भागातील भाजपचे सर्व कार्यकर्ते व कार्यक्रम पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येने नागरिक यावेळी उपस्थित होते. हा दहीहंडी सोहळा यशस्वी होण्यासाठी सरपंच जयश्रीताई पाटील, उपसरपंच रमेश चाळके, जय भवानी तरुण मंडळाचे अध्यक्ष सचिन निंबाळकर, ग्रामपंचायत सदस्य अंकुश एकुंडे, अमोल काराजंगे, राहुल जाधव, अनिकेत जाधव, हरी पारेकर, रमेश राजगे व रमेश खरात या सर्वांनी बहुमोल परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाबद्दल बोलताना आमदार सुरेशभाऊ खाडे म्हणाले.
ग्रामीण भागातली नवसाची दहीहंडी आणि जय भवानी दहीहंडी उत्सव आपल्या सलगर गावामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होतोय. याचं नियोजन आमचे सहकारी मित्र, गावचे सरपंच तानाजी आप्पा पाटील, त्यांचे सर्व सहकारी यांनी हे नियोजन केलेलं आहे. मलाही याची संधी इथे मिळाली, त्याबद्दल मी तानाजी पाटलांना, आप्पांना मी धन्यवाद देतो. असा सोहळा ग्रामीण भागामध्ये हा फक्त सलगरलाच होतो, बाकी शहरामध्ये दहीहंड्या होतात, पण ग्रामीण भागातल्या लोकांना दहीहंडी काय आहे, त्याचा उत्सव कसा असतो, हे संधी आपण इथं उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. सुंदर अशी दहीहंडी इथं नियोजन केलेलं आहे. मी या दहीहंडीला आलेलो आहे. आमचे दिनकर पाटील आलेले आहेत, आमचे निरंजन आवटे आलेले आहेत, आप्पा आहेत, वहिनी साहेब आहेत, सर्व कार्यकर्ते सगळे इथं उपस्थित आहेत. त्याबद्दल मी सर्व गोविंदांना आणि सर्व कार्यकर्त्यांना, सर्व भक्तांना, श्रीकृष्ण भक्तांना मी माझ्या शुभेच्छा देतो आणि गोविंदांना मी विनंती करतो, त्यांनी आपली दहीहंडी आपल्या कुठेही गालबोट न लागता आपण ते करावी, ह्या दृष्टिकोनातून त्यांनी दहीहंडी उत्सव साजरा करावा. आमच्या सर्वांना शुभेच्छा.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.